इयत्ता 12वी, विषय मराठी, कविता क्रमांक 4, रे थांब जरा आषाढघना. संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, कारणे शोधा. 1. कवी आषाढघनाला थांबायला सांगतात कारण. उत्तर, आषाढघनाच्या कृपेने निर्माण झालेले निसर्ग सौंदर्य त्याच्यासोबत कवींना डोळे भरून पाहायचे आहे. 2. कवीने आषाढघनाला घडीभर उघडण्यास सांगितले कारण. उत्तर, कवींनी आषाढघनाला घडीभर उघडण्यास सांगितले कारण आकाशातून नवीन कोवळी हळदीच्या रंगांची उने धर्तीवर यावीत. आ. खालील वर्णनासाठी कवितेत आलेले शब्द लिहा. 1. शेतातील हिरवीगार पिके, यासाठी शब्द आहे कोमल पाचूंची शेते. 2. पोवळ्यांसारखी लाल कणीदार माती, यासाठी शब्द आहे प्रवाळ माती. 3. वेळूंच्या बेटांचे वर्णन करणारा शब्द तो आहे इंद्रनीळ. 4. फुलपाखरांच्या पंखावरील रत्नासारखे तेज दर्शवणारा शब्द रत्नकळा. ई. एका शब्दात उत्तर लिहा. 1. रोमांचित होणारी. उत्तर थरारक. 2. नव्याने फुलणारी, नवे फुलले. 3. लाजणाऱ्या, लाजीरवाणे. ई. कृती करा. 1. कवीने आषाढघनाला करायला सांगितलेली कामे. उत्तर, जरासा थांबून तुझी करुणा पहा, तुझ्या पाऊल खुणा पहा, थोडीशी उघडीप करून गगन मोकळे कर, सूर्याचे घर खुले कर. 2. आषाढघन घडीभर थांबल्यावर घडणाऱ्या गोष्टी. उत्तर, ऊन धर्तीवर येत आहे, कणीस पौष्टिक दुधाने भरते आहे, फुलांचा देठ अलवार मधाने भरलेला आहे, पक्ष्यांच्या गळ्यातील गोड गाण्याने गवत पात्यांवर शहारा आला आहे.
प्रश्न दुसरा, जोड्या लावा. अ गट ब गट यांच्या जोड्या लावायच्या. उत्तर आहे 1, काळोखाची पीत आसवे याची जोडी असेल आ, ओलसर वातावरणातील मिट्ट काळोखाचे दुःख अनुभवत. 2, पालवींत उमलता काजवे याची जोडी असेल ई, वृक्ष पालवीत उघडमीट करत चमकणाऱ्या काजव्यासोबत. 3, करून दे मज हितगुज त्यांसवे याची जोडी असेल ई, मला गुजगोष्टी करू दे. 4, निरखीत जळांतील विधुवदना याचं उत्तर असेल अ, पाऊस उघडला तर पाण्यातील चंद्रबिंब पाहत. प्रश्न तिसरा, खालील ओळींचा अर्थ लिहा. कणस भरू दे जीवस दुधाने, देठ फुलांचा अरळ मधाने, कंठ खगांचा मधुगानाने, आणीत शहारा तृणपर्णा. उत्तर, पाऊस थांबल्यावर जराशी उघडीप होऊन कोवळे ऊन जेव्हा धर्तीवर येईल तेव्हा पौष्टिक दुधाने भरलेले कणीस दिसते. फुलांचा देठ अलवार मधाने भरलेला असतो. पक्ष्यांच्या गळ्यातील गोड किलबिल स्वर ऐकून गवताच्या पात्यांच्या अंगावर शहारा फुललेला दिसतो. प्रश्न चौथा, काव्य सौंदर्य. 1, आश्लेषांच्या तुषारस्नानी भिवून पिसोळी थव्या थव्यांनी, रत्नकळा उधळीत माध्यांनी, न्हाणोत इंद्रवर्णांत वना या ओळींतील काव्य सौंदर्य स्पष्ट करा. उत्तर, कवी बा. ब. बोरकर यांनी रे थांब जरा आषाढघना या कवितेमध्ये आषाढ महिन्यात धर्तीवर पडणाऱ्या पावसामुळे निसर्गसृष्टीत झालेले सौंदर्यमय बदल नादमय व ओघवत्या शब्दकळीत चित्रित केले आहे. वरील ओळींमध्ये भिरभिरणाऱ्या फुलपाखरांच्या थव्याचे वर्णन केले आहे. आषाढातील पाऊस थोडासा थांबल्यावर खाली येणाऱ्या कोवळ्या उन्हाने सृष्टी लख्ख झाली. आश्लेषा या पावसाळी नक्षत्रातील पाऊस पडताना त्यांच्या टपटपणाऱ्या थेंबांची आंघोळ फुलपाखरांना होत आहे.
त्या थेंबांना भिवून फुलपाखरे थव्याथव्यानी भिरभिरत फुलांवरून रुंजी घालत आहेत. माध्यान्ही म्हणजेच भर दुपारी आपल्या रंगीबेरंगी पंखांची रत्ने प्रभावी उधळीत त्याच्या निळ्या रंगात साऱ्या रानाला जणू भिजवीत उडत आहेत. फुलपाखरांचे अतिशय प्रत्ययकारी चित्र डोळ्यांसमोर उभे राहील असे ओघवते वर्णन उपरोक्त ओळींत कवींनी शब्दलाघवाने केले आहे. पिसोळी या ग्रामीण शब्दाने फुलपाखरांचा इवला भिरभिरणारा देह डोळे दिपवणारा ठरला आहे. प्रश्न पाचवा, रसग्रहण. खालील ओळींचे रसग्रहण करा. रे थांब जरा आषाढघना, बघू दे दिठी भरून तुझी करुणा. कोमल पाचूंची ही शेते, प्रवाळ मातीमधली औते, इंद्रनीळ वेळूंची बेटे, या तुझ्याच पदविण्या सखुना. रोमांचित ही गंधकेतकी, फुटे फुली ही सोनचंपकी, लाजून या जाईच्या लेकी, तुझ चोरून बघती पुन्हा पुन्हा. उत्तर. आशय सौंदर्य. कवी बाबा बोरकर यांच्या रे थांब जरा आषाढघना या निसर्ग कवितेतील या उपरोक्त ओळी आहेत. आषाढ महिन्यात धुवाधार पाऊस पडतो आणि सृष्टीसौंदर्य फुलून येते. या नयनरम्य दृश्याचे वर्णन करताना कवी आषाढ मेघाला थोडेसे थांबून हा सौंदर्य सोहळा पाहण्याची विनवणी करीत आहेत. काव्यसौंदर्य. आकाशात आषाढ मेघ दाटून आले आहेत. त्या आषाढ मेघाला उद्देशून कवी म्हणतात, हे आषाढ मेघा, जरासा थांब आणि तुझ्या कृपेने नटलेले निसर्ग सौंदर्य मला तुझ्यासोबत डोळे भरून पाहू दे. कोमल नाजूक पाचूंच्या रंगाची ही हिरवीगार शेते, पोवळ्याच्या लाल रंगाच्या मातीत चालणारे नांगर, ही इंद्रनील रत्नांच्या प्रभेसारखी बांबूची बेटे, या सर्व तुझ्याच पाऊलखुणा आहेत. तुझ्या आगमनाने रोमांचित झालेली सुवासिक केतकी, नुकतीच उमललेली सोनचाफ्याची कळी आणि जाईच्या लाजऱ्या मुली तुला पुन्हा पुन्हा चोरून बघत आहेत. अशी ही तू निर्माण केलेली किमया पहा. भाषा वैशिष्ट्य.
उपरोक्त पंक्तीमध्ये कवींनी संस्कृत प्रचूर नादमय शब्दरचना केली आहे. आषाढाच्या आगमनाने भोवतालची नटलेली सृष्टी नादमय शब्दकळेत रंगवलेली आहे. विशेष म्हणजे आषाढघन केतकी, सोनचाफ्याची कळी, जाईची फुले यावर मानवी भावनांचे आरोपण करून कवींनी अंतःकरणाला भिडणारे सौंदर्य प्रत्ययकारी रीतीने मांडले आहे. निसर्ग आणि मानव यांतील सजीव अतूट नाते लालित्यपूर्ण शब्दांत चित्रित केले आहे. लाजणाऱ्या जाईनी रोमांचित होणारी केतकी यातला हृदय भावनावेग रसिकांच्या मनाला भिडतो. नादानुकूल गेय शब्दकळेमुळे या ओळी ओठांवर रेंगाळतात. प्रश्न सहावा, अभिव्यक्ती. अ. आषाढातील पावसाचा तुम्ही घेतलेला एखादा अनुभव शब्दबद्ध करा. उत्तर. आषाढाच्या पहिल्या दिवशी कवी कुलगुरू कालिदास जयंतीला मी माझ्या गावी होतो. त्या दिवशी सकाळी सकाळी मी एकटाच गावाबाहेरच्या टेकडीवर फिरायला गेलो होतो. शिवानी टेकडी ही खूप निसर्गरम्य आहे. माथ्यावर दाट झाडी आहे. मी झाडाखाली बसून आकाश न्याहाळत होतो. अचानक चोहोबाजूंनी काळ्या ढगांची फौज आकाशात गोळा झाली. आभाळाची निळाई दाट जांभळ्या रंगात झाकोळून गेली. झोंबणारे गार वारे चोहोकडून अंगावर आले नि टपटप टपटप टपोर थेंब बरसू लागले. मी छत्री नेली नव्हती, त्यामुळे यथेच्छ सैल भिजायचे मी ठरवले. आषाढ मेघांचे तुषार झेलत मी मस्तपैकी निथळत होतो. झाडांच्या फांद्या घुसळत जणू झाडे झिम्मा खेळत होती. घरट्यांतले पक्षी पंखावर थेंबांचे मोती घेऊन चिडीचूप होते. पावसाची सतार डोंगरावर गुंजत होती नि आषाढमेघ मल्हारराग गात होते. मी डोळ्यांत ते अनोखे दृश्य साठवत आत्मिक आनंद घेत होतो. सडींचा तंबोरा लागला होता. मला वाटले मी पण त्या वृक्षराजीतले एक झाड आहे आणि मला आषाढ मेघाचे फळ फुटले आहे. सारा आसमंत ओल्या समाधीत बुडून गेला आहे. आ. आषाढघनाचे आगमन झाले नाही तर या विषयावर निबंध लिहा. उत्तर. निबंध आषाढघनाचे आगमन झाले नाही तर.
मध्यंतरी कोरोनाने अक्षरशः हैदोस घातला होता. जगातली सर्व कुटुंबे आपापल्या घरात कोंडून पडली होती. माणसाच्या गेल्या 10,000 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच घडले हे. निसर्गाने माणसाला शिक्षाच द्यायला सुरुवात केली नसेल ना? गेली 10,000 वर्ष माणूस स्वार्थासाठी निसर्गाला ओरबाडतो आहे. पर्यावरण उद्ध्वस्त करीत आहे. त्याचा बदला तर नाही ना हा? आणखी काय काय घडणार आहे कोण जाणे. सध्याचाच ताप पहा. तापमानाचा पारा 40 अंशाला स्पर्श करीत आहे. आता पाऊस येईल तेव्हाच गारवा, त्यातच पाऊस यावर्षी उशिरा आला तर? अरे देवा! पण तो आलाच नाही तर? आषाढघनाचे दर्शनच घडले नाही तर? परवाच बाबा बोरकर यांची कविता वाचत होतो. वाचता वाचता हरखून गेलो होतो. या पावसाळ्यात जायचेच असा आमच्या घरात बेत आखला जात होता. गावी जायला मिळाले तर आषाढघनाने नटलेले निसर्ग सौंदर्य डोळे भरून पाहता येईल. कोमल नाजूक पाचोच्या रंगांची हिरवीगार शेते, पोवळ्याच्या रंगाची लाल माती, रत्नांच्या प्रभेसारखी बांबूची बेटे, सोनचाफा, केतकी, जाईजुई यांचे आषाढी स्पर्शाने प्रफुल्लित झालेले सौंदर्य अनुभवायला मिळेल हे खरे आहे. पण पाऊसच नसेल तर? आषाढ महिना हा धुवाधार पावसाचा महिना. गडगडाटासह धोधो कोसळणाऱ्या पावसाचा महिना. कधीकधी हे आषाढघन रौद्ररूप धारण करतात. गावेच्या गावे जलमय होतात. डोंगरकडे कोसळतात. घरे बुडतात. गटारे ओसंडून वाहतात. सांडपाण्याची, मलमूत्राची सर्व घाण रस्तोरस्ती पसरते. घराघरात घुसते. मुकी जनावरे बिचारी वाहून जातात. हे सर्व परिणाम किरकोळ वाटावेत अशी भीषण संकटे समोर उभी ठाकतात. दैनंदिन जीवन कोलमडून पडते. रोगराईचे तांडव सुरू होते. पाऊस नसेल तर हे सर्व टळेल यात शंकाच नाही. मात्र पाण्याशिवाय जीवन नाही. आणि माणूस हा तर करामती प्राणी आहे. तो पाणी मिळवण्याचे मार्ग शोधू लागेल. समुद्राचे पाणी वापरण्याजोगे कारखाने सुरू होतील. त्यामुळे प्यायला पाणी मिळेल. काही प्रमाणात शेती होईल. पण हे जेवढ्यास तेवढेच असेल. सर्वत्र पाऊस पडत आहे. रान हिरवेगार झाले आहे. फळाफुलांनी झाडे लगडली आहेत. असे दृश्य कधीच आणि कुठेही दिसणार नाही. बाबा बोरकरांच्या कवितेतील रमणीय दृश्य हे कल्पनारम्य चित्रपटातील फॅन्टसीसारखे असेल फक्त.
समुद्रातून पाणी मिळवण्याचा उपाय तसा खूप महागडा आहे. त्यातून सर्व मानवजातीच्या सर्व गरजा भागवता येणे अशक्य होईल. उपासमार मोठ्या प्रमाणात होईल. दंगली घडतील, लुटालुटीचे प्रकार सुरू होतील. थोडकीच माणसे शिल्लक राहतील तर ती जगू शकणार नाहीत. इतर प्राणी त्यांना जगू देणार नाहीत. माणूस फक्त स्वतःसाठी पाणी मिळवील, पण उरलेल्या प्राणीसृष्टीचे काय? ही प्राणीसृष्टी माणसांवर चाल करून येईल. वरवर वाटते तितके जीवन सोपे नसेल. माणसांचे, प्राण्यांचे मृतदेह सर्वत्र दिसू लागतील. त्यातून कल्पनातीत रोगांची निर्मिती होईल. एकूण काय ती सर्वनाशाकडची वाटचाल असेल. पाऊस नसेल तर वीजही नसेल. एका रात्रीत सर्व कारखाने थंडगार पडतील. पाणी नसल्यामुळे शेती नसेल, फळबागायत नसेल. नेहमीच्या अन्नधान्यासाठी माणूस समुद्रातून पाणी काढील. इथपर्यंत ठीक आहे, पण अन्य अनेक पिके घेणे महाप्रचंड कठीण होईल. या परिस्थितीतून अल्प माणसांकडे काही अधिकीच्या गोष्टी असतील, बाकी प्रचंड समुदाय दारिद्र्यात खितपत राहील. त्यातून प्रचंड अराजकता माजेल. याची भीषण चित्रे रंगवण्याची गरजच नाही. अल्पकाळातच जीवसृष्टी नष्ट होईल. उरेल फक्त रखरखीत रणरणते वाळवंट. सूर्यमालिकेतील कोणत्याच ग्रहावर जीवसृष्टी अशीच नष्ट झाली नसेल ना? नको नको ते प्रश्न आणि त्या दृश्यांची ती वर्णने. एकच चिरकालिक सत्य आहे, ते म्हणजे पाऊस हवा. आषाढघन बरसायला हवाच.